नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे तुमचं जे काही अतिवृष्टी अनुदान असेल किंवा इतरत्र कोणतंही अनुदान असेल, त्यामध्ये जर तुम्हाला तुमचं पेमेंट तुम्ही ई के वाय सी केलेली असेल किंवा नाही केली तुम्हाला माहिती नाही, परंतु तुम्हाला ते पेमेंट काय झालेलं आहे नेमकं कसं चेक करायचं, पेमेंट आलेलं आहे का नाही आहे, किंवा माझी ई के वाय सी झालेली आहे का नाही झालेली आहे, किंवा पेमेंट कधी आलेलं आहे तर कधी कोण्या तारखेला पडलेलं आहे, ह्या कशा पद्धतीनं चेक करायचं ती सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचं समाधान झालेलं असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
साठी तुम्हाला तुमचा एकतर विशिष्ट क्रमांक माहिती असणं गरजेचं आहे आणि विकेश नंबर माहिती नसेल, तुमच्याकडे पावती जरी असेल, तुम्ही ई के वाय सी करतानाची तुमची जी काही अशी पावती दिलेली असते त्या पावतीवरती इथं विशिष्ट क्रमांक असतो, तो विशिष्ट क्रमांक तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घ्या किंवा तुम्ही तो तुम्ही टाईपसुद्धा करू शकता. केल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुम्हाला डायरेक्टली गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे ई पंचनामा, ई पंचनामा पोर्टल असं जरी सर्च केलात, याच्यानंतर तुम्हाला चेक your payment status हे एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याची लिंक आपण डायरेक्टली आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ते डायरेक्टली त्या लिंकवरून सुद्धा येऊ शकता. असं आल्यानंतर इथं तुमच्यासमोर इथं महाराष्ट्र शासन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र येईल, चेक your payment status असं तुम्हाला दाखवलं जाईल. जी enter your V K number वगैरे म्हणून असेल त्या ठिकाणी तुम्हाला इथं तुमचा जो काही व्ही के नंबर आहे तो इथं तुम्हाला पेस्ट करायचा किंवा तुम्ही टाईप करून घेऊ शकता. परंतु इथं जी काही मध्ये स्पेस दिसत आहेत, आपण पेस्ट केल्यामुळे हे इथं स्पेस दिसत आहेत, हे पेस्ट तुम्हाला इथं ठेवायचे नाहीत. त्या ठिकाणी क्लिक करून हे पेस्ट संपूर्ण भरून घ्यायचं आहे. म्हणजे सलग तुम्हाला हा नंबर जो आहे तो हा नंबर तुम्हाला इथं सलग दिसावा अशा पद्धतीनं करून घ्यायचा आहे किंवा डायरेक्टली टाईप करू शकता तुम्ही. असं झाल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्टली सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं संपूर्ण दाखवलं जाईल. पाहू शकता इथं व्ही के नंबर डिटेल्स दाखवलेला आहे, त्यानंतर अकाउंट होल्डर नेमसुद्धा इथं दाखवलेला आहे, त्यानंतर कोणत्या अकाउंटवरती पैसे गेलेत हे अकाउंट नंबर दाखवलेले आहेत, कधी गेलेत हे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला हे सुद्धा पैसे आलेले आहेत. बँक काय आहे, बँक ऑफ महाराष्ट्र, किती रुपयाचा अमाऊंट आहे हे सुद्धा इथं गेलेलं आहे. रिमार्क सक्सेस आहे आणि पेमेंट स्टेटससुद्धा सक्सेस आहे. अशा पद्धतीनं तुम्ही कुणाचंही असं चेक करू शकता.
आपण आता दुसरा व्ही के नंबर घेऊन पाहणार आहोत की त्याचं काय स्टेटस काय आहे. हा दुसरा व्ही के नंबर आपण कॉपी केलेला आहे. परत आपला जो काही व्ही के नंबर असेल ते आपण इथे आता व्ही के नंबर इथं ई पंचनामा पोर्टलवर पेस्ट करत आहोत. केल्यानंतर तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर इथं पाहू शकता payment status E K Y C pending, म्हणजे हा जो काही व्ही के नंबर आहे याची ई के वाय सी आणखी झालेली नाही. ई के वाय सी झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं स्टेटस दाखवेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या फक्त व्ही के नंबरवरून तुमचं जे काही अनुदानाचं स्टेटस असेल ते संपूर्ण स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तुमच्याकडे व्ही के नंबर नसेल तर तुमचे जे काही तलाठी साहेब असतील किंवा आपले सरकार सेवा केंद्र असतील किंवा इतरत्र कुठेही ऑनलाईन सेंटरवरती तुम्हाला ती यादी तुमच्या तालुक्याची म्हणा किंवा संपूर्ण जिल्ह्याची यादी तुम्हाला ते मिळून जाईल. त्यामधून तुम्ही तुमच्या तालुक्याची तालुक्यामधील जे काही गाव असेल त्या गावाची तुम्ही तुमची यादी घेऊन त्याच्यातला व्ही के नंबर घेऊन तुम्ही तशा पद्धतीनं आपण सांगितलेल्या स्टेप बाय स्टेपप्रमाणे तुमचं चेक करू शकता. जर तुमची ई के वाय सी झाले नसेल तर ई के वाय सी पेंडिंग म्हणून दाखवलं जाईल. जर तुमची ई के वाय सी झालेलं असेल तरी त्याच्यानंतरचं पेमेंट स्टेटस जे असेल तर पेमेंट सक्सेससुद्धा म्हणून तुम्हाला इथं संपूर्ण ई पंचनामा यावरती दाखवलं जाईल. अशाच पद्धतीचे नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन महत्त्वाचा व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.